तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मोताळा येथील बहुचर्चित O2 solar plant company आणि आरोपींना पाठीशी घालण्यासाठीच फिर्यादीच बदललेले आहेत. तर बनावट ना हरकतीवरून उपविभागीय अधिकारी मलकापूर यांनी केलेली पुढील प्रक्रिया ही बेकायदेशीर असल्याचा खळबळजनक आरोप आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांनी केला आहे. सदर बनावट दस्तऐवज प्रकरणी कंपनीवर गुन्हे दाखल करण्यासाठी आझाद हिंद संघटनेने वारंवार पाठपुरावा केला होता. त्यामुळे सदर गुन्ह्याची नोंद झालेली आहे. परंतु फिर्यादी आणि तक्रारीचे स्वरूपच बदलल्यामुळे भविष्यात कंपनी आणि आरोपींना वाचवण्यासाठी सदर प्रकार घडल्याचा आरोप आझाद हिंदच्या वतीने करण्यात आला आहे. या अनुषंगाने जिल्हाधिकारी तथा पोलीस अधीक्षकांना रीतसर माहिती देत तक्रार करणार असल्याचेही ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी जाहीर केले असून या संदर्भात योग्य ती कार्यवाही न झाल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
मोताळ्यातील बहुचर्चित O2 solar कंपनीच्या प्लॅन्टवर अखेर 28 दिवसानंतर गुन्हे दाखल झाले. या प्रकरणी नगरपंचायत मोताळाचे कर्मचारी इंगळे, नगरपंचायत मोताळाचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी स्वतः फिर्यादी म्हणून तक्रार दाखल केलेली असताना त्यांना फिर्यादी न करता त्या ठिकाणी API Balaji Shenge Pallu यांनी तक्रार दाखल केली. या मागचं गोडमांगल अद्याप कळालं नाही. मुख्याधिकाऱ्यांच्या बनावट स्वाक्षरी बनवली, त्यांचे बनावट दस्तावेज बनवले. वास्तविक पाहता मुख्याधिकारी पांडे यांच्या तक्रारीनुसार, यांच्या फिर्यादीनुसार सदर गुन्हा दाखल होणे क्रमप्राप्त होते आणि असे असताना सदर नाहरकत ही बनावट आहे, बनावट दस्तऐवजावरून तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे SDO साहेबांनी दिलेली परवानगी ही सुद्धा चुकीची आहे, कारण ज्या बेसवर SDO साहेबांनी परवानगी दिली ती नाहरकत प्रमाणपत्रच बनावट असल्यामुळे SDO Shinde साहेबांनी दिलेली परवानगीसुद्धा या ठिकाणी बेकायदेशीर ठरत आहे. याकडे जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे आणि संबंधित आरोपीवर नियमानुसार कारवाई करी आणि नियमानुसार फिर्यादीची नोंद त्यामध्ये घ्यावी ही विनंती या निमित्तानं करतो. अन्यथा आझाद हिंदला पुन्हा या अनुषंगाने आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल याची नोंद घ्यावी.